नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे पन्नास प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा, नीरज हा शब्द कमळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा, सामर्थ्य हा शब्द पहा शक्ती या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, कसलीही अपेक्षा नसणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, कसलीही अपेक्षा नसणारा. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, तर त्यांना निरपेक्ष या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा पहा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, गाशा गुंडाळणे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार हा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, गाशा गुंडाळणे. बघा, गाशा गुंडाळणे म्हणजे बघा निघून जाणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द पहा रामबाण. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, तर रामबाण या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा, रामबाण म्हणजे पहा गुणकारी. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा, जाहीर मंजूर खर्च. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा, हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, जाहीर मंजूर खर्च. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, हे सर्व शब्द बघा फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळा तिखट भित्रा. बघा, या ठिकाणी तीन शब्द आहेत. बघा, हे तीन शब्द खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा, काळा तिखट भित्रा. बघा, हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? तर विशेषण या जातीचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे.
बघा लायकी या ठिकाणी पहा भाववाचक नाम असलेला या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, मी चित्रपट पाहत जाईन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईन बघा या ठिकाणी हे वाक्य आहे खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईन बघा रीती भविष्य काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, सूर्यास्त हा शब्द पहा खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सूर्यास्त हा शब्द बघा सूर्यास्त हा शब्द बघा स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाने या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? देवाने या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? देवाने बघा ने ए शी हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक बारावा पहा, राष्ट्रध्वज या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? राष्ट्रध्वज या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा राष्ट्रध्वज या शब्दामध्ये बघा तत्पुरुष समास या प्रकारचा समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शंकर केशव कानेटकर बघा या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? शंकर केशव कानेटकर बघा या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव बघा गिरीश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोपाळ घरी आला नाही बघा वाक्य आहे तर ते पुढीलपैकी कोणत्या एका प्रयोगाचं वाक्य आहे? बघा गोपाळ घरी आला नाही बघा हे वाक्य बघा अकर्मक कर्तरी या प्रयोगास या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीठ भाकरी या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? मीठ भाकरी या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा मीठ भाकरी या शब्दामध्ये बघा स्त्रीलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, काही तपशील द्यायचा असल्यावर त्यापूर्वी खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापर काही तपशील द्यायचा बाकी असल्यावर त्यापूर्वी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विरामचिन्हे वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील बघा विसर्ग विरामचिन्ह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा गुण या ठिकाणी योग्य शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक गुण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, दोन शब्द जोडताना खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा दोन शब्द जोडताना खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे बघा संयोग चिन्ह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पद्धत या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? पद्धत या शब्दापासून बघा तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पद्धत या शब्दापासून बघा तयार होणारं विषय पद्धतशीर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपल्याला सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत, सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक असली पुस्तक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अननस बिजागरी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अननस आणि बिजागरी बघा हे शब्द तर या ठिकाणी पोर्तुगीज बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाली समोर पर्यंत वर बघा या ठिकाणी काही जातीचे शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द बघा खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, शब्दयोगी अव्यय या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मूग गिळणे बघा मूग गिळणे म्हणजे बघा काहीही उत्तर न देता मुकाट्याने स्वस्थ बसणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरज सरो बघा या ठिकाणी मन पूर्ण आपल्याला करायचे आहे. गरज सरो बघा या ठिकाणी रिकामी जागा आहे, बघा ही एक मन आहे, मन पूर्ण आपल्याला करायचे आहे. गरज सरो आणि वैद्य मरो बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य मन राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी बघा वाक्य पहा, ती दररोज संध्याकाळी गाणे गाते. बघा ती दररोज संध्याकाळी गाणे गाते या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्योदय या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? सूर्योदय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा सूर्य प्लस उदय ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं संधी विग्रह राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी वाक्याचा आपल्याला प्रकार सांगायचा आहे. बघा वाक्य पहा, आकाशामध्ये बघा जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात. बघा वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा जेव्हा वाक्यामध्ये जेव्हा तेव्हा येते तेव्हा मिश्र वाक्य असते. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. षटकर्णी होणे बघा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. षटकर्णी होणे बघा अनेकांना माहीत होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलगा चांगला खेळतो या वाक्यामध्ये चांगला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा मुलगा चांगला खेळतो, बघा चांगला बघा या ठिकाणी शब्द गुणविशेषण ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विनाकारण बघा हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? विनाकारण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील उपसर्ग घटित या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा निश्चितपणे अनेक वचनी शब्द आपल्याला बघा अनेक वचनी बघा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा मळा या ठिकाणी आपला अनेक वचनी बघा या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकुंचन या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आकुंचन बघा आकुंचन पावणे प्रसरण पावणे बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा ज्याला आवर घालता येत नाही, बघा ज्याला आवर घालता येत नाही बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. ज्याला आवर घालता येत नाही तर त्यांना अनावर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अतिरेकी हा परिणामी नुकसानदायक ठरतो. बघा या, या ठिकाणी म्हण आहे, बघा अर्थ आहे, या अर्थाची म्हण आपल्याला सांगायची. अतिरेकी हा बघा परिणामी नुकसानदायक ठरतो. बघा या ठिकाणी अर्थ आहे, या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा अति तेथे माती या ठिकाणी या अर्थाची म्हण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. संगर बघा संगर या शब्दाचा योग्य अर्थ बघा युद्ध या ठिकाणी संगर या शब्दाचा योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा देशासाठी बघा मरण्यास तयार असले पाहिजे. बघा या वाक्यामध्ये बघा क्रियापदावरून कोणत्या प्रकारचा बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. क्रियापदावरून कोणता बोध होतो आपल्याला सांगायचा आहे. बघा कर्तव्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू खूप हुशार आहे. बघा तू खूप हुशार आहे बघा या ठिकाणी वाक्य आहे, तर हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तू खूप हुशार आहेस. बघा या ठिकाणी विधानार्थी वाक्य या प्र-, या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, करुण रूपी वाक्य असे पुढीलपैकी कोणत्या एका वाक्याला म्हणतात? बघा करुण रूपी वाक्य असे पुढीलपैकी कोणत्या एका वाक्याला करुण रूपी वाक्य असे म्हणतात? बघा करुण रूपी वाक्य बघा होकारार्थी बघा वाक्याला या ठिकाणी करुण रूपी वाक्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगन्नाथ बघा हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? जगन्नाथ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? जगन्नाथ. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशवसुत हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं या ठिकाणी बघा केशवसुत बघा हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? केशवसुत. बघा कृष्णाजी केशव दामले बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहे? स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, स्वामी या कादंबरीचे बघा लेखक रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घुंगुरवाळा बघा या ठिकाणी कादंबरी आहे, तर खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? घुंगुरवाळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा, इंदिरा संत यांची या ठिकाणी कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालिश बहु बायकामध्ये बडबडला या काव्यपंक्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन बघा अनुप्रास अलंकार या प्रकारचा या ठिकाणी अलंकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ळ हा वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? ळ हा वर्ण कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? ळ हा वर्ण बघा स्वतंत्र वर्ण या ठिकाणी या प्रकारचा तो वर्ण आहे. बघा क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा बघा भरभर या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. बघा भाऊ बहीण या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा स्त्रीलिंग. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाळकराम या टोपण नावाने बना टोपण नावाने विनोदी लिखाण खालीलपैकी कोणी केले? बाळकराम या टोपण नावाने विनोदी लिखाण खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे राम गणेश गडकरी यांनी बघा लिखाण हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय खालीलपैकी कोणते? सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय खालीलपैकी कोणते आहेत? बघा सप्तमी या विभक्तीचे बघा प्रत्यय त इ आ सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा मराठी राजभाषा दिन बघा खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा सत्तावीस फेब्रुवारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आई वडिलांना बघा पत्र लिहायचे असेल तर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा मायना वापरतात? बघा आई वडिलांना बघा पत्र लिहायचे असेल तर तीर्थरूप या प्रकारचा या ठिकाणी मायना वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा, मराठीमधला बघा आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? मराठी बघा भाषेमधला आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आद्य ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना पहा व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा आपल्याकडे बघा अतिसंभाव्य दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ, जे की बघा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असतील, बघा दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि अतिसंभाव्य सर्व पी डी एफ, सर्व काही I M P P D F पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.